हे सगळे कावे आहेत हे सगळे कावे आहेत कबर कुठे आहे त्याची संभाजीनगर दंगले होतात नागपूरला उकडून फेका मानता तुम्ही सरकार वर तुमचं खाली तुमचं दोन, दोन, दोन हजार बावीस तेवीसला सा दोनशे साठ लाख रुपये तुम्ही देत आहे सॉरी दोन लाख साठ हजार तुम्ही देत आहे कबर काढा तुम्हीच मानता त्याला तर इथंच गाडलं रे आमच्या राजांना ज्यांनी ज्यांनी दुःख दिलं त्याला इथं संताजी धनाजींना सुद्धा गाडलं तिथं सुट्टी नाही चुकल्या आणि इथल्या मुस्लिमांना प्रेम असायची काय गरज नाही त्याची हा आहे त्यांच्या दैवताबद्दल पैगंबर साहेब आहेत ते ठीक आहे त्यांनाही प्रेम असण्याचं काय गरज नाही पण ही पुरस्कृतच आहे शंभर टक्के ही दंगल पुरस्कृत आहे सरकारची सरकारच्या सरकार म्हणण्यापेक्षा फडणवीस साहेबांच्या त्यांना असल्याच्यात लयखंड निवडून यायच्या टायमाला हे असले चाळे ते करणार म्हणजे करणार आता यांना हे नाही दिसले ते छत्रपती शिवरायांचा प्रत्यक्ष अपमान करून गेलेले हे तर डोळ्या आहे तिथं कुठं मरता का तुम्ही तिथं नाही जमत का तुम्हाला ते कोण कोण ते नागपूरचाच पळून द्यायला पळून लावला कोरटकर परत तो सोलापूरचा एक हे तुम्हाला हे नाही का मध्ये टाकता येत हे नाही का अपमान जिजाऊंचा अपमान केलेले किती येतं सोशल मीडियावरती हे नाही का दिसत तुम्हाला तिथं हिंदुत्व जळतं का तुमचं राम्या आहेत ना चुकल्यावर आम्ही आहेत ना आधी मान आम्ही देतो तुम्ही हे चुकीचं निवडणुका तोंडावर ठेवून या गोष्टी करणं काहीच उपयोगाचं नाही आता रक्षणच हे करते तिथं आता तुम्हीच दाखवलं मी कालच तुमच्याकडे बघितलं सगळं पोलिसच पोलीस आहे तिथं काढा तुम्हीच म्हणता सरकार तुमचं पोलिस तुमचे पैसे तुमचे काय एडपट जाऊ नये समजेता का आम्हाला बरं त्या पहिल्यानंतर आई बी ऐकलं मी तुम्हाला जे विचारायचं ना ते लगेच सांगतो मी ते नी म्हणजे त्या सरकारने कोणत्या पहिल्या काँग्रेस आणि ब्यासरामाने त्यांनी केले हो शाये। अरे ते मूर्ख होते मग आता तुम्ही चुकून दुरुस्त करा ना ते मूर्ख आहेत आणि तुम्ही कोण आहेत मग तुम्ही मूर्खत हटवली अरे सरकारच तुमचं हटवली पाहिजे मी म्हणतो सरकारच तुमचं आहे आपल्या मत आहे अरे महामताला काय किंमत आहे हटवली पाहिजे असं वाटत अरे महामाताला किंमतच काय हटव मानणार सरकारमध्ये साधा साधा प्रश्न आहे मनात आणला गोर गरिबांना अडचणीत आणायचं बस काही करायचं नाही आणला दुसरं आणि निवडणुका मारून नाही आता राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचा प्रश्न आहे संतोष देशमुखांचा प्रश्न आहे अनेक बलात्कारांचे प्रश्न हे हटवण्यासाठी लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी तर सरकार काय करीन ना दादा मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न आहे लिखी दिले गॅजेटर लागू करतो नाही लावले हैदराबादच्या गॅजेटर पासून सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेटर पासून नाही लागू केले एकही केस आतापर्यंत पावणे दोन वर्षात मागे घेतली गेली नाही घेतो म्हण खोट्या केशस लाखो मराठा आंदोलकावर गेला असं ज्याचा सुद्धा होणार म्हणून सावध लोकांना ज्या दिवशी ते चुकतील ना त्या दिवशी बघू ना ज्या दिवशी चुकतील ना त्यावेळेस बघू ना कारण त्यांना जर कुठं प्रेम आहे आणि नसावं मुस्लिमांनाही आव्हान करतो तुम्हालाही प्रेम त्याच्याबद्दल नसावं तुमच्या दैवता देवाबद्दल देवा कोण आहे त्याच्याबद्दल ठीक आहे तुम्हाला असण्याचं काय कारण नाही आणि त्याच्यात दंगली जर कोणी चुकला असेल ना टाका ना माझी त्यात दुमत नाही पण सरकारने पुरस्कार दंगली घडून करून आणून राजकारण करून अधिवेशनामध्ये जनतेच्या प्रश्नावर ना विरोधक आक्रमक होता ना सत्ताधारी पण आता या दंगलीवरून मात्र विरोधक आणि सरकार दोघं मिळून भांड करतात हे सगळा देखावा आहे हे एकाच माळेचं म्हणे उद्या सगळे तुम्हाला एकत्र दिसणार आहे आणखीन एक तुम्ही मला वाटतं म सुद्धा जातो की नाही काय की हे सगळे एका बाजून दिसणार आहे टोटल मग जनतेचे डोळे उघडणार आहेत सगळे पक्ष एका जा जागेवर आले मोठं नाटक सगळं खोटं नाटक असं म्हणतात की फडणवीसांची जी आहे भूमिका जी आहे जी आहे ते, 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 ते राजकीय स्टेटमेंट त्यांचे त्यांच्या वैयक्तिक दोघांच्या फायद्याचे त्याच्यावर मी नाही बोलणार पण मला जे जनतेबद्दल वाटतं तेच मी बोलणार की सरकार तुमचं कबरच काढायची तुम्ही काढू शकताय वर तुमचं खाली तुमचं पैसे त्यावेळेस जर त्या काँग्रेस व्यासरावानी चूक केली असली तर दुरुस्त करायला तुम्हाला ते मूर्ख होते तर तुम्ही नाही येत ना मग आणि तुम्ही काढत नाही त्याचा अर्थ तुम्हीच मूर्ख आहेत पण तुम्ही गोरगरिबांना झुंजवताय हे मात्र सत्य गोर गरिबांनी सावध व्हावं एवढं म्हणणं माझं आणि सावध राहिलं पाहिजे यांना घडून फक्त निवडणुका करायच्या शेतकऱ्याची एकर जमाफी करू शकत नाहीत हे मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे महिलांवर होणारा अत्याचाराचाही प्रश्न सोडू शकत नाहीत यांना फक्त नाटकबाजी करायची निवडणूक आता महानगरपालिका जिल्हा डोळ्यासमोर ठेवू शिंदेची शिवसेना आता प्रदर्शन करते विधानसभेत आणि सांगतायत की औरंगजेबची कबरी काढा म्हणजेच सांगितलं ना मी आत्ताच सांगितलं ना तुम्हाला वरती आहेत खाली ते येत काढायचे असं ते एका मिनिटात काढू शकते पैसे देते पोलिस होते मारणाचे आणि मग हे काढायचे म्हणतात का याला लोकाला तेवढी अक्कल आहे मी समजा एखादी घटना बोलतोय तुमच्याशी करायची म्हणतोय आणि लोक मीच पाठवतोय तिथं संरक्षण म्हणून ही काय एवढे दूध खुले लोकांनी कबर काढायचे सरकार म्हणतोय आणि पोलिस कुणाचे सरकारचे तेलंगणामध्ये महाराष्ट्रात होणार नाही कारण गरीबाचं कल्याण करायची सरकारची इच्छा नाही आणि विशेष करून फडणवीस साहेबांची नाही त्यांना फक्त गोड बोलून निवडून यायचं मराठ्यांचे मतं घ्यायचे मराठ्यांच्या मताच्या मरा मता जीवावरती सत्ता भोगायची कारण यावेळेस मराठ्यांशिवाय सत्ता आलेली नाही ब्रह्मदेवाला तरी आमच्या सरकारला कोणी धक्का लावू शकत नाही पवार विधानसभेत म्हणा काय हल्लू शकत नाही इतका गर्व होऊ नये इतका गर्व बरा गोंधळ सुरू आहे आहे तिकड नागपूरमध्ये दंगल झालेली आहे त्याच लोन आता ह्या सगळ्या सगळ्यावर महाराष्ट्रात शक्यता नाही गोंधळ करणाऱ्या सह करायला लावणाऱ्यांना सुद्धा आव्हान आहे की लोकांना रोजीरोटीला लावायचं बघा